कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? उसाचे पैसे, उसाचे पैसे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
तुळजापुरात ऊस उत्पादक शेतकरी व शेतकरी संघटनेचं उपोषण. ऊसाचे थकीत बिल व भाव वाढ मागणीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. ऊस उत्पादक शेतकरी व शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरिता साखर कारखानदारांच्या विरोधात तुळजापुरात सहा नोव्हेंबर रोजी बेमुदत उपोषण करणार असून याबाबतचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी दोन हजार पंचवीस सव्वीस चालू गळीत हंगामातील ऊसाची पहिली उचल प्रति टनास तीन हजार रुपये देण्यात यावी. दोन हजार तेवीस चोवीस मधील मातोश्री साखर कारखान्यास ऊस घेतलेल्या शेतकऱ्यांची ऊस बिल प्रति टन सत्तावीसशे रुपये प्रमाणे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करावेत. यासह मागणीकरिता शेतकरी संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष सतीश गायकवाड व जिल्हा संघटक सूरज बचाटे बचाटे यांनी पुढाकार घेऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेऊन सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळजापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर बेमुदत उपोषण करणार आहेत. आंदोलन संदर्भात शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी गावोगावी जाऊन जनजागृती करीत आहेत. होणाऱ्या आंदोलनास उमरगा तालुक्यातील डिग्गी येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी जाहीर पाठिंबा देत आंदोलनात सहभाग नोंदवणार असल्याचे आश्वासित केले. यावेळी शेतकरी संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष सतीश बनसोडे व सूरज बचाटे यांनी बोलताना म्हणाले की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हक्काचे ऊस बिलाची रक्कम मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार असून होणाऱ्या आंदोलनात सहभाग नोंदवा असे आवाहन देखील बोलताना केले. धाराशिव जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात पुढे म्हटले आहे की लातूर जिल्ह्यातील साखर कारखानदार यांनी चालू गळीत हंगाम ऊसाचे दर प्रति टन तीन हजार एकशे पन्नास रुपये जाहीर केलेला आहे. त्याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातील साखर कारखानदाराने देखील तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रति टन ऊसाचे दर जाहीर करावेत अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. उमरगा तालुक्यातील डिग्गी येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी डिग्गी येथे आयोजित शेतकरी बैठकीत आम्हाला न्याय मिळवून द्या अशी भावना शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसमोर व्यक्त केली.
आहोत. जे जे लोकांना त्यांनी त्यांना सहभागी झाले त्या लोकांचे नाव घेऊन त्यांचे बिलं अठराशे पन्नास रुपयाप्रमाणे टाकले. सत्तावीसशे रुपये देतो म्हणून ऊस घेऊन गेलात, अठराशे पन्नास रुपयाने दिलात. आणखीन ज्या लोकांना अजून एकही रुपये दिलेला नाही, जे लोक त्या तुमच्या मोर्चामध्ये सहभागी झाले नाही त्यांच्या खात्यावरती अजून एकही रुपये दिले नाही, तरी तीनशे पासष्ट दिवस ऊस सांभाळून आज आम्ही तुमच्या कारखान्याला दिलो. आणि आता गेलेले दोन वर्ष आणि ते पहिलेचा एक वर्ष, तीन वर्षापर्यंत शेतकरी राहतो का मरतो ह्याची जाणीव तुम्हाला पाहिजे. आपण शेतकरी आहात, ह्याच्याबद्दल तुम्ही हे चिंता करावी. आणि उद्या तुळजापूर येथे तुमचे पाच तारखेला दिलेलं जे निवेदन आहे, पैसे देतो म्हणून सहा तारखेला जे देतो, त्यांनी पाच तारखेपर्यंत जे पैसे पेड करतो म्हटलेत, पाच तारखेला तुमचे पैसे खात्यावर नाही जर आले तर आम्ही सर्वांनी शेतकऱ्यांनी बनसोडे साहेबाच्या मागे राहून आम्ही त्या आंदोलनामध्ये सर्व सहभागी होणार आहोत. तरी याची तुम्ही म्हेत्रे साहेबांनी याची नोंद घ्यावी, ही आमची कळकळीची नम्र विनंती.
आज तुम्ही डिग्गी गावामध्ये आलात, शेतकरी संघटनेच्या वतीनं आज तुमची बैठक पार पडलेली आहे. काय होतं बैठकीचे ते वृत्तांत?
बैठकीचं सांगायचा उद्देश म्हणजे आज दिघी गावामध्ये आलो कारण शेतकऱ्याचा प्रतिसाद चांगला भेटायला आहे आणि शेतकऱ्यामध्ये जनजागृती झालेली आहे आणि शेतकरी पेटून उठलेला आहे. पहिला मुद्दा म्हणजे म्हेत्रे साहेबांनी जे दोन वर्षापासून जी ऊसाचे थकीत बिलं जी ठेवलेले आहेत ती शेतकऱ्याला काही जणांना टाकलेत, आंदोलनाला जे आले त्यांना टाकलेत आणि जे आंदोलनाला आले त्यांना टाकले नाहीत. मग त्याच्यामुळे त्याच्यामुळे येणाऱ्या सहा तारखेला सर्व शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्यासमोर तुळजापूर इथे सहभागी राहणार आहेत.
काय सांगाल साहेब, आजचा बैठकीमध्ये आपण अध्यक्ष आहात शेतकरी संघटनेचे, काय तुमची भूमिका आहे? बैठक पार पडलेली आहे.
आमची ठाम भूमिका आहे. सध्या शेतकऱ्यावर दोन वर्षापासून हे म्हेत्रे साहेबांनी जे अन्याय केलेला आहे, दोन वर्षापासून जे त्यांना बिलं दिले नाहीत, त्या बिला अठरा एफ आर पीचा व्याज दिल्याशिवाय त्यांनी आणि सत्तावीसशे प्रमाणे दिल्याशिवाय हे शेतकऱ्याला घेऊन आम्ही तुळजापूरमध्ये आता सहा तारखेला निघालो आणि जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत त्या म्हेत्रे साहेबाला तर सुट्टी नाहीच नाही. इतर कारखान्याला देखील सांगतो, ज्यांनी ज्यांनी बिलं थकवलेत त्यांनी सर्वांनी लवकरात लवकर बिल अदा करावं.
काय सांगाल साहेब? काका, तुम्ही आज या बैठकीमध्ये आलेला आहात, अं, काय?
मेत्रे मेत्रे साहेबाच्या घरासमोर आम्ही उपोषणाला बसलो असतो. अं, बनसोडे साहेबांनी बचाटे साहेबाच्या ह्याच्यानं त्यासाठी त्यांच्यामुळं आमचे बिल खात्यावर येऊन पडलं.